माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते आज शहरातील बुवा सिद्धबाबा मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिरात ठेवलेल्या पादुका काढण्याचा निर्णय प्रशासनाने घेताच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. प्रसंगी बाचाबाची होऊन काही काळ तणाव निर्माण झाला होता. तरुणांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी राहुरीचे मालक बुवा सिद्धदेव यांच्या मंदिरापासून निघालेल्या धर्म जागरण रथाला प्रशासनाकडून खोडा घालण्याचा प्रयत्न झाल्याने हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. हिंदुत्ववादी तरुणांनी बुवा सिद्धदेव येथे त्या दरम्यान पादुका ठेवून अनेक सिद्ध महंतांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यावेळी प्राजक्त तनपुरे व अक्षय कर्डिले सहभागी झाले होते. सुरुवातीला बुवा सिद्धदेव मंदिरात धार्मिक पूजा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी पादुका ठेवण्यात आल्या. यावेळी हिंदुत्ववादी तरुण व प्रशासनामध्ये चांगलीच बाचाबाची होऊन परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रशासनाने यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. प्रशासनाने पादुका हटवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तो हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांमुळे असफल ठरला. यावेळी प्रशासनाने नमती भूमिका घेत बुवा सिद्ध मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. गेली वर्षभरापूर्वी राहुरीतील मंदिर की मस्जिद यावरून हिंदू व मुस्लिम तरुणांमध्ये वादाची ठिणगी पडली होती. त्यामुळे सदर प्रकरण हे राज्यभर गाजलं होतं. तर पुन्हा आता नाथ जागृती यात्रेला राहुरीतील बुवा सिद्धबाबा मंदिर परिसरातून आज सुरुवात करण्यात आली. या दरम्यान सदर प्रकार घडला. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS FOURTEEN, Rahuri.